आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
रिसोडच्या कन्या शाळेत नूतन प्रवेशोत्सव, नव्या शैक्षणिक वर्षाची उत्साही सुरुवात. सारे शिकूया पुढे जाऊया या घोषवाक्याशी सुसंगत अशी एक सकारात्मक सुरुवात आज रिसोडमध्ये पाहायला मिळाली. सावित्रीबाई फुले नगर परिषद प्राथमिक मराठी कन्या शाळा, रिसोड येथे 2025-26 या नवीन शैक्षणिक सत्राचा शुभारंभ नूतन विद्यार्थी प्रवेशोत्सवाने करण्यात आला. यंदाच्या सत्रात 15 नव्या विद्यार्थ्यांनी शाळेत प्रवेश घेतला असून पहिल्याच दिवशी शाळेची एकूण पटसंख्या 39 झाली. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी मुख्याध्यापिका विद्या बावणे, सहशिक्षिका विजया वाघ, सुषमा देशमुख, शिक्षक वृंद आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष मेहनत घेतली. शाळेच्या प्रांगणात विद्यार्थी आणि पालक यांचे फुलांनी, हसऱ्या चेहऱ्यांनी आणि उत्साहाने स्वागत करण्यात आले. शिक्षणाच्या प्रवासाची ही नवी वाटचाल विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी ठरणार आहे. शिक्षणाचा खरा अर्थ विद्यार्थ्यांना आपुलकी, प्रेरणा आणि संस्कार देणे यात आहे आणि हीच परंपरा या शाळेमार्फत जोपासली जात आहे.
नगर परिषद प्राथमिक मराठी कन्या शाळेच्या मुख्याध्यापिका बावणे मॅडम या ठिकाणी आपल्याला या शाळेमध्ये या लहानग्या मुलांसाठी काय काय उपक्रम राबवतात आणि या नवीन सत्रामध्ये जे की 23 जून 2025ला आज या नवीन सत्राला सुरुवात झाली, तर आपण मॅडमला विचारूया की कसं तुम्ही या मुलांना घडवणार आहात आणि इंग्रजी माध्यमातून जे मुलं जास्त आज कल आहे पालकांचा, तर त्या इंग्रजी माध्यमातून मुलांना या मराठी माध्यमाकडे कसं वळवसाल, याबद्दल तुम्ही थोडी माहिती सांगा.
आम्ही पहिला उपक्रम म्हणजे शाळा पालकांच्या दारी, म्हणजे आम्ही त्यांचा वाट पाहत नाही किंवा त्यांनी शाळेत या, प्रवेश घ्या. आम्ही त्यांना त्यांच्या दारी जाऊन कन्व्हिन्स करतो, मराठी माध्यमाचं महत्त्व पटवून देतो. कारण इंग्रजी माध्यमाचा जे अभ्यासक्रम आहे तो खूप वास्ट आहे आणि जे आमच्या इथं येणारे पालक आहेत ते तळागाळातले आहेत, त्यांना तेवढं ते झेपत नाही, मुलांकडे त्यांचं दुर्लक्ष होते, मग ते मुलं मागे राहतात. मराठी माध्यम कसं आहे, त्यांच्या पालकांनी सुद्धा मराठी माध्यमातून शिक्षण घेतलेलं असते. मराठी माध्यमातल्या शाळेमध्ये मग ते थोडंसं पाल्याला आपल्या मार्गदर्शन पण करू शकतात. आणि मराठी माध्यमाचं एक विशेष गोष्ट अशी आहे की ते सर्व गुण संपन्न विद्यार्थी आम्ही तयार करतो, कारण त्यांना सगळ्या गोष्टीची जाणीव आम्ही करून देतो. श्रमप्रतिष्ठा सुद्धा शिकवतो की कोणतंही काम करताना लाजायचं नाही. आणि आमच्या शाळेमध्ये आम्ही सगळं काही त्यांना शासनाकडून मिळणाऱ्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवतो. गणवेश वाटप आहे, बूट सॉक्स वाटप आहे, दप्तर वाटप आहे, पुस्तक वाटप आहे, मध्यान्ह भोजन आहे. आणि मला दुसरी एक गोष्ट ही सांगायची मराठी माध्यमाच्या शाळेबद्दल की जे मोठे कलेक्टर, जे क्लास 1 अधिकारी तयार होतात ते फक्त मराठी माध्यमाच्या शाळेतले आहेत.
DPA न्यूजसाठी प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद, वाशिम. ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.